शहरामध्ये झिकाचा धोका वाढत असून आणखी दोन गर्भवतींना संसर्ग झाल्याचं गुरुवारी समोर आलं. यामुळे शहरातील झिकाची एकूण रुग्णसंख्या 18वर पोहोचली असून यातील 10 गर्भवती आहेत. झिकाचा धोका गर्भवतींना अधिक असल्याचं रुग्ण आढळून आलेल्या परिसरातील गर्भवतींच्या तपासणीवर आरोग्य विभागानं भर दिलाय. खराडी परिसरातील 32 आणि 25 वर्ष वयाच्या दोन गर्भवतींना झिकाचा संसर्ग झाला आहे. त्यातील एक 22 आठवडे आणि दुसरी 18 आठवड्यांची गर्भवती आहे. या दोघींच्याही ॲनॉमली स्कॅन अहवाल चांगले आले आहेत. या दोघींना कोणतीही लक्षणे दिसून आली नाही. खराडी परिसरात आधी एक झिकाचा रुग्ण आढळून आला होता. त्यामुळे परिसरातील 8 गर्भवतींचे नमुने तपासणीसाठी राष्ट्रीय विषाणू विज्ञान संस्थेत पाठवण्यात आले होते. त्यातील दोघींनी झिकाचे संसर्ग झाल्याचे अहवाल महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाला गुरुवारी मिळाले. शहरात आतापर्यंत झिकाचे एकूण 18 रुग्ण आढळले असून सर्वाधिक 6 रुग्ण एरंडवणे परिसरात सापडले आहेत. त्या खालोखाल पाषाण आणि खराडी परिसरात प्रत्येकी 3 रुग्ण आढळले आहेत. मुंढव्यात 2 आणि डहाणूकर कॉलनी, उजवी भुसारी कॉलनी, आंबेगाव बुद्रुक आणि कळस परिसरात प्रत्येकी 1 रुग्ण आढळलाय. रुग्ण आढळून आलेल्या परिसरात आरोग्य विभागाकडून प्रतिबंधात्मक उपाययोजना सुरू आहेत. याचबरोबर डासोत्पत्ती स्थाने शोधून नष्ट केली जात आहेत.